नमस्कार, Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुमच्यासोबत आहे नरसिंग भुरे. महाराष्ट्रात हुडहुडी वाढणार, जळगावसह या जिल्ह्यांना IMDचा इशारा. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने राज्यातील हवामान बदल झाला. अनेक ठिकाणी तापमानात मोठी घट झाल्याने थंडीने अनेक जिल्हे गारठले आहेत. पुणे, जळगाव, नाशिक, सातारा, कोल्हापूर, सांगली, जळगाव, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया अशा जिल्ह्यामध्ये तापमानात घट झाली आहे. कमाल तापमानात 1 ते 2 अंशांनी घट झाली आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात आणखी थंडी वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलं आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार रात्रीच्या तापमानानंतर काही शहरात कमाल किंवा किमान तापमानात घट होताना दिसत आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या आकडेवारीनुसार पुण्यात कमाल तापमान 28.4 अंश सेल्सिअस नोंदवले गेले होते, जे या हंगामातील सर्वात कमी कमाल तापमान होते. तर किमान तापमान 12.1 अंश सेल्सिअस नोंदवले गेले होते, जे आजपर्यंतच्या हंगामातील सर्वात कमी किमान तापमान आहे. नोव्हेंबर महिना सुरू झाल्यापासून तापमानात चढउतार होत आहे. आता किमान तापमानात घट झाली असून निचांकी किमान तापमान 12.2 अंश नोंदवले गेले होते. त्यानंतर हळूहळू त्यात 13.6 अंश सेल्सिअस पर्यंत वाढ झाली. सोमवारी पुण्यात तापमान पुन्हा 12.1 अंश सेल्सिअस पर्यंत घसरली, जे नोव्हेंबरमध्ये या हंगामातील सर्वात कमी किमान तापमान होतं. 13 नोव्हेंबरला कमाल तापमानात 30 अंश सेल्सिअसवर, त्यानंतर 25 नोव्हेंबर रोजी 28.4 अंश पर्यंत घसरले, जे सामान्य पातळीपेक्षा 1.5 अंश किमान होते. उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या महाराष्ट्राच्या वातावरणावर परिणाम होतोय. त्यामुळे पुढील 5 दिवसात तापमान आणखी घट होणार आहे, असे IMD Pune यांनी सांगितले. पहाटे धूक पडण्याची शक्यता आहे, तर दिवसभर हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.